चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. ही एक थ्रिलर, सस्पेन्स आणि भविष्यसूचक प्रेमनिशन कथा आहे. आशा आहे की तुम्हाला आवडेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, आता कथा सुरू करूया. फ्रान्सच्या थंड हिवाळ्याची चुभणारी थंडी त्या तुरुंगाच्या दगडी भिंतींमधून आत शिरत होती, जिथे पीटर कार्पिन शांतपणे पडला होता. त्याला पकडून एक वर्षाहून अधिक काळ झाला होता, पण आता वेळ त्याच्यासाठी अर्थहीन झाला होता. दिवस आठवड्यांत मिसळले होते, वेदना बधिरतेत रूपांतरित झाल्या होत्या. कधीकाळी जर्मनीचा सर्वात प्रसिद्ध हेर असलेला पीटर भेस बदलण्याचा, फसवणुकीचा आणि धाडसी पलायनांचा उस्ताद होता. त्याची मोहिमा त्याला शत्रूच्या हद्दीपर्यंत घेऊन गेल्या होत्या, बेल्जियमच्या चिखललेल्या शेतांतून, रिम्सच्या युद्धाने उद्ध्वस्त रस्त्यांतून आणि वर्दूनजवळच्या फ्रेंच सैन्य मुख्यालयापर्यंत. चोरलेल्या गणवेशात आणि बनावट ओळखीत लपलेला तो बंद तिजोऱ्यांमधून रहस्य चोरायचा आणि सैनिकांच्या ओठांवरून रणनीती ऐकायचा. एकेकाळी जर्मन सैन्याला अभेद्य वाटणारे किल्ले पीटरच्या अहवालांनंतर डॉमिनोच्या साखळीप्रमाणे कोसळले. पण अभिमानाची किंमत असतेच. 1914च्या वसंत ऋतूमध्ये पीटरला लिऑनजवळील एका फ्रेंच तळात गुप्तरित्या शिरण्याचं काम सोपवलं गेलं. एक साधं मिशन असं वाटत होतं. त्याने आपलं भेस, ओळखपत्र मनात कोरून ठेवलं होतं, बनावट कागदपत्र कोटाच्या अस्तरात शिवून ठेवली होती आणि पलायनाचे मार्ग पाठ केले होते. पण फ्रेंच आधीपासूनच तयार होते. जर्मन नेटवर्कमधील कुणीतरी दुहेरी एजंट त्याचं गुपित उघड करून बसला होता. पीटरला किल्ल्यात रूपांतरित केलेल्या कारागृहाच्या अंधाऱ्या तळघरात ओढून आणण्यात आलं. त्याला इतकं मारलं गेलं की त्याचा निर्धार तुटला आणि मग जगण्याच्या आश्वासनावरून कबुली द्यायला भाग पाडलं गेलं. अविरत छळाखाली त्याने मोहिमा, लक्ष्ये आणि कोड्स उघड केले. तरीही फ्रेंचांनी त्याची अटक सार्वजनिक केली नाही. त्यांची योजना आणखी भयानक होती. गोळी किंवा न्यायालयीन खटल्याऐवजी पीटरला जिवंत ठेवलं गेलं आणि त्याची जागा घेतली गेली. ज्या माध्यमांतून जर्मनी त्याला पैसे आणि संदेश पाठवत असे, त्याच मार्गाने फ्रेंचांनी बनावट अहवाल पाठवायला सुरुवात केली. महिन्यागणिक खोट्या माहितीचा ओघ बर्लिनपर्यंत पोहोचू लागला, इतक्या कौशल्याने की ती खरी वाटावी. जर्मन हल्ले अनपेक्षितपणे अपयशी ठरू लागले. रिकाम्या किल्ल्यांवर हल्ले झाले. घातके सापळे नरसंहारांमध्ये बदलले. युद्धाचा प्रवाह केवळ बदलला नाही, तो कोलमडून पडला. दरम्यान पीटर आपल्या कोठडीत बसून ऐकत राहिला, त्याची ओळख कशी खेळवली जात आहे ते. त्याचे मासिक भत्ते, जे त्याच्या राहणीमान आणि लाचांसाठी होते, ते फ्रेंच पोलिसांच्या खिशात जाऊ लागले.
ते त्याचं नाव, त्याची ओळख आणि त्याची किंमत वापरून शांतता आणि ऐश्वर्य खरेदी करत होते. एका दिवशी त्याने तुरुंगाच्या अरुंद खिडकीतून पाहिलं, एक नवीन, काळी सिट्रॉएन कार सूर्यप्रकाशात चमकत होती. नंतर त्याला समजलं, ती कार त्याच्या जर्मन वेतनातून खरेदी केली गेली होती. विडंबना त्याच्या नजरेतून सुटली नाही. तो कडवट भाकरी, अस्वच्छ पाणी आणि राग यावर जगत होता. त्याचं शरीर कमजोर झालं, पण मन अधिक तीक्ष्ण झालं. एका ध्येयाने पेटलेलं पलायन. 1917च्या हिवाळ्यात संधी मिळाली. एक निष्काळजी पहारेकरी, एक गंजलेली कडी, एक क्षणाची शांतता आणि पीटर आपल्या कैदेतून सुटला. तो जंगलातून पळाला, शेतकऱ्यांच्या गाड्यांमध्ये लपला, गोठलेल्या नद्या ओलांडल्या आणि रेल्वेच्या डब्यांखाली झोपत गेला. जेव्हा तो जर्मन भूमीत पोहोचला, तेव्हा त्याची दाढी पांढरी झाली होती, पाठ वाकली होती आणि डोळ्यांत एक जंगली आग जळत होती. जर्मन अधिकारी स्तब्ध बसले होते. जेव्हा पीटरने 3 वर्षांच्या फसवणुकीचं जाळं उकललं, त्यांनी प्रत्येक तपशील ऐकला, कसं फ्रेंचांनी त्याची ओळख वापरली, कसे अहवाल विकृत केले आणि जर्मनीचा सर्वात मौल्यवान गुप्तहेर त्यांच्या सर्वात मोठ्या ओझ्यात बदलला. एका जनरलने पुटपुटलं, आपण एका भूतासोबत बुद्धिबळ खेळत होतो. युद्ध आपल्या रक्तरंजित शेवटाकडे येत असताना पीटरच्या पुनरागमनाने कोणालाही आनंद दिला नाही. जर्मनी फसवणुकीचा बळी ठरला होता आणि त्याच्या गुप्तचर यंत्रणेवरील विश्वास चुरडला गेला होता. जो हेर कधी अभिमानाचं प्रतीक होता, तो आता दयनीय बनला होता, अपयशाचं चिन्ह. नोव्हेंबर 1918 मध्ये तह झाला आणि पीटर सार्वजनिक जीवनातून गायब झाला. अफवा उठल्या, कोणीतरी म्हणालं तो वेडा झाला, कोणीतरी म्हणालं त्याने देश बदलला, तर कोणीतरी म्हणालं त्याला स्वतःच्या सरकारने संपवलं. सत्य मात्र साधं होतं, तो ड्रेसडेनजवळच्या एका छोट्या गावात लपून राहिला, शाळेचा शिक्षक बनून, एका बनावट नावाखाली. पण आतल्या आत त्याचं युद्ध सुरूच होतं. 1922 मध्ये त्याच्या दारात एक लिफाफा आला. कोणतंही नाव नव्हतं, फक्त लाल मेणाची सील होती. अंद एक छोटं पत्र होतं, केवळ काही ओळींचं, जुना जखम पुन्हा वाहू लागला आहे. फ्रान्स हलत आहे. आम्हाला पुन्हा अंधारात डोळ्यांची गरज आहे. त्याने ते पत्र फाडून टाकायला हवं होतं. सगळं विसरायला हवं होतं. पण पीटर कार्पिन हा इतिहासाला माफ करणारा माणूस नव्हता. एका महिन्याच्या आत तो पुन्हा फ्रान्समध्ये होता, वयस्कर, मंद, पण अजूनही तीक्ष्ण. त्याच्याकडे बनावट कागदपत्र होती आणि तो पोलिश वाईन व्यापारी असल्याची गोष्ट सांगत होता, जो युद्धानंतरच्या फ्रान्समध्ये व्यापार शोधत आहे. त्याचा उच्चार परिपूर्ण होता, त्याचा स्वभाव नम्र. तो थोडा लंगडत चालायला शिकला होता, वेस खरा वाटावा म्हणून. पण देश बदलला होता.
फ्रान्स पुन्हा उभं राहत होतं, त्याच्या जखमा विटांच्या भिंतीखाली आणि रंगांच्या थराखाली लपवल्या गेल्या होत्या. निगराणी अधिक कडक झाली होती. प्रत्येक गल्लीमध्ये संशयाचं सावट होतं. आणि मग, मार्चच्या पावसाळी सकाळी लिओनमध्ये पीटरने एक टॅक्सी थांबवली. त्याला शहराच्या सीमेवर एका व्यक्तीला भेटायचं होतं, संभाव्य माहितीदार. तो तिथे कधी पोहोचलाच नाही. डोंगरांच्या वळणावर गाडीचा ताबा सुटला. साक्षीदारांनी सांगितलं, जणू स्टिअरिंग काही क्षणांसाठी जाम झालं होतं. गाडी फिरली, दगडी भिंतीवर आपटली आणि जळू लागली. चालक किरकोळ जखमी झाला. पीटर जागीच मरण पावला, मलब्यात अडकून. वृत्तपत्रांनी हे एका परदेशी व्यापाऱ्याचा दुःखद अपघात म्हणून छापलं. काही वर्षांनंतर फ्रेंच सैन्याने एका तपासादरम्यान एक जुना दस्तऐवज सापडला, 1915 मध्ये खरेदी केलेल्या काळ्या सिट्रॉएन कारचा, जी एका जर्मन हेर पीटर कार्पिनकडून जप्त केलेल्या निधीतून घेतली गेली होती. नोंदींनुसार ती कार युद्धानंतर लिलावात विकली गेली होती. खरेदीदार कोण? लिओनचा एक खासगी टॅक्सी चालक. तीच कार, जी एकेकाळी फ्रेंच गुप्तचरांच्या विजयाचं प्रतीक होती, नशिबाच्या क्रूर वळणाने किंवा काव्यात्मक न्यायाने पीटरची कबर बनली. ही गोष्ट गुप्तचर वर्तुळात वाऱ्यासारखी पसरली. काहींनी याला दैवी न्याय म्हटलं, तर काहींनी कर्माचा हिशेब. बर्लिनमध्ये एक वृद्ध कर्नल त्या अहवालाकडे बराच वेळ पाहत राहिला. मग तो शांतपणे दुमडला आणि अंगणातील आगीत टाकला. कोणतंही युद्ध स्वच्छ संपत नाही, तो स्वतःशी पुटपुटला. फ्रान्समध्ये एका अभिलेखपालाने कर्पिन पीटर अशी फाईल बंद केली आणि क्लासिफाईड, क्लोज्ड या शेल्फवर ठेवली. क्षणभर थांबून त्याने फाईलवर लावलेला फोटो पाहिला, सैनिकाच्या टोपीखालून डोकावणाऱ्या पीटरच्या तीक्ष्ण नजरा, आणि मग दिवा बंद केला. खोली अंधारात बुडाली. आणि त्यासोबत संपलं त्या विचित्र आणि दुःखद कहाणीचं शेवटचं प्रकरण, त्या माणसाचं, ज्याने सीमारेषा पार केल्या, रहस्य चोरली आणि ज्याला गोळ्या किंवा विश्वासघाताने नाही, तर नशिबाच्या निःशब्द, निर्दयी हातांनी संपवलं. एक कार, एक अपघात, एक योगायोग किंवा कदाचित एका भविष्यवाणीत लपलेलं सत्य. आशा आहे की तुम्हाला कथा आवडली असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया.